संजय गांधी योजनेचे मानधन 1500 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्र राज्यातील संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंददायक बातमी आहे. राज्य सरकारने या दोन्ही महत्त्वाच्या योजनांअंतर्गत मे महिन्याचे थकीत असलेले अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील हजारो गरजू कुटुंबांना आर्थिक मदत मिळणार आहे. योजनेचा मुख्य उद्देश आणि महत्त्व. संजय गांधी निराधार योजना हा महाराष्ट्र राज्य सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, जो समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि निराधार व्यक्तींना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी राबवला जातो. याचबरोबर श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना वृद्ध व्यक्तींना त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात आर्थिक स्थिरता प्रदान करण्याचे काम करते. या दोन्ही योजना समाज कल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. मे महिन्याच्या प्रलंबित अनुदानाची स्थिती. गेल्या काही महिन्यांपासून या योजनांतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना त्यांचे मे महिन्याचे अनुदान मिळाले नव्हते. या कारणामुळे अनेक गरजू कुटुंबे आर्थिक अडचणीत सापडली होती. परंतु आता राज्य सरकारने या समस्येकडे लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारी यंत्रणेने या विषयावर गंभीरतेने विचार करून लाभार्थ्यांच्या हिताची काळजी घेतली आहे. सरकारी आदेश आणि अंमलबजावणी. राज्य सरकारने या प्रकरणी एक महत्त्वाचा सरकारी आदेश काढून 6 जून 2025 पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या आदेशानुसार 7 जून 2025 पासून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे थकीत मानधन जमा केले जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ही व्यवस्था योजनाबद्ध पद्धतीने राबवली जात आहे, जेणेकरून कोणत्याही लाभार्थ्याला त्याच्या हक्काच्या रकमेपासून वंचित राहावे लागू नये. डिजिटल बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली. डिसेंबर 2024मध्ये राज्य सरकारने एक नवीन शासन निर्णय काढून या योजनांच्या अंमलबजावणीत आधुनिकीकरण आणले आहे. या नवीन धोरणानुसार ज्या लाभार्थ्यांची बँक खाती आधार कार्डाशी जोडलेली आहेत, त्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाते. या प्रणालीमुळे पारदर्शकता वाढली आहे आणि भ्रष्टाचाराची शक्यता देखील कमी झाली आहे. आधार लिंकची आवश्यकता. या नवीन व्यवस्थेनुसार जे लाभार्थी त्यांची बँक खाती आधार कार्डशी जोडून ठेवतील, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकेल. जर एखाद्या लाभार्थ्याची बँक खाते आधार कार्डशी जोडलेले नसेल, तर त्याने तातडीने जवळच्या बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्यावे. हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, कारण याशिवाय अनुदानाचा लाभ मिळणे शक्य नाही.
अनुदानाची रक्कम आणि वितरण. या योजना अंतर्गत लाभार्थ्यांना प्रतिमहा एक निश्चित रक्कम अनुदान म्हणून दिली जाते. हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम काही विशिष्ट परिस्थितींमध्ये दिली जाते. मे महिन्याचे हे थकीत अनुदान आता टप्प्याटप्प्याने सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहे. या प्रक्रियेत काही दिवसांचा देखील वेळ लागू शकतो, परंतु सर्व लाभार्थ्यांना त्यांचे अनुदान नक्कीच मिळेल. लाभार्थ्यांनी काय करावे? या योजनेच्या लाभार्थ्यांनी नियमितपणे त्यांच्या बँक खात्याची तपासणी करावी. जर एखाद्याला अजूनही त्याचे अनुदान मिळालेले नसेल तर त्याने धीर धरावा, कारण ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहे. तसेच लाभार्थ्यांनी खात्री करावी की त्यांची सर्व कागदपत्रे व्यवस्थित आहे आणि बँक खाते सक्रिय स्थितीत आहे. राज्य सरकारने या अनुभवातून शिकून भविष्यात अशी विलंबाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे देखील आश्वासन दिले आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणेत सुधारणा करण्यात येतील आणि अधिक कार्यक्षम वितरण प्रणाली विकसित केली जाईल, असेही म्हटले आहे. या योजनांचा समाजावर व्यापक परिणाम होतो. निराधार व्यक्ती आणि वृद्धांना मिळणारे हे आर्थिक सहाय्य त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यास मदत करते. यामुळे समाजातील आर्थिक विषमता कमी होण्यास देखील मदत मिळते आणि सामाजिक न्यायाची भावना यामुळे बळकट होते. या सकारात्मक घडामोडींमुळे राज्यभरातील हजारो कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या त्वरित कार्यवाहीमुळे लाभार्थ्यांमध्ये आशा आणि विश्वासाची भावना देखील यामुळे निर्माण झाली आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.